चहाचे दुकान उघडले होते. बुधवारी त्याचे उद्घाटन होणार होते. त्याआधीच त्याच्यावर काळाने घात घातला. नितीन सूर्यभान मालकर असे या दुर्दैवी तरुणाचे नाव आहे. तर सागर शिवाजी काळे हा गंभीर जखमी झाला आहे. ही घटना करोडी टोलनाक्यासमोर उड्डाणपुलावर बुधवारी सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास घडली आहे.
नितीन आणि त्याचा मित्र सागर हे दोघे दुचाकी एम एच वीस डी आर एकोणचाळीस शेहेचाळीस ताडपिंपळगाव येथून रांजणगावकडे निघाले. रांजणगाव भागात नितीनच्या भावाच्या चहाच्या हॉटेलचे उद्घाटन होते. या कार्यक्रमासाठी दोघे सोलापूर महामार्गावरील उड्डाणपुलावरून जात होते. दरम्यान समोरून येणाऱ्या अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. यात नितीनचा जागीच मृत्यू झाला तर सागर गंभीर जखमी झाला. दोघा भावांच्या भावंडातून सुरू करणार व्यवसायात नितीन हा अल्पभूधारक असून त्याचा मोठा भाऊ व तो रांजणगावमध्ये चहाचा व्यवसाय सुरू करणार होते. दुकानाचे उद्घाटन असल्याने नितीन दुचाकीवर शहरात येत होता. आईने पूजेचे साहित्य नितीनजवळ दिले होते. व्यावसायिक होण्याचे स्वप्न अपघातामुळे यावेळी संपुष्टात आले आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.